हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याच जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी खूप मनापासून तुमचे आभारी आहे. कालचा मी विषय जो मांडला खूप साऱ्या जणींना आवडला, खूप साऱ्या जणींनी भरभरून कमेंट केल्या. काही थोडा गैरसमज होता, गोल करायचं म्हणजे काही ताई म्हणत होत्या की काय लिहायचं आणि त्याला गोल करायचं का, तर नाही, मी सांगेन तुम्हाला सविस्तर पुढं. पण पहिला आज तुम्हाला थोडंसं मी झाडांबद्दल बोलते की बघा, काही झाडं हातातून पूर्ण गेलेली झाडं पुन्हा आली, ती म्हणजे काय तर रिपॉटिंग. जे जर तुम्हाला कधी वाटलं तुमचं झाड मरायला लागलेलं आहे, जळायला लागलेलं आहे, पटकन त्याची माती बदला. हे बघा, हे पूर्ण गेलेलं, काही राहिलेलं नव्हतं, फक्त खोड राहिलेलं. त्या खोडाला सुद्धा तुमच्या दादानी व्यवस्थित हे केलं, कारण का माती बदलली, दुसऱ्या ह्याच्यात लावलं, योग्य वेळी पाणी वगैरे जेवढं लागतं तेवढं दिलं की सगळी झाडं पुन्हा पूर्ववत आपल्याला दिसायला लागलेत. फुलंसुद्धा आता पूर्ववत, पहिलं कसं आपलं गार्डन भरलेलं असायचं बघा फुलांनी, तसंच आता आहे. मी रोज थोडी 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 तोडते, जेव्हा वाटतं तेव्हा मी तुम्हाला शेअर करते, कारण आज शुक्रवार होता आणि मग शुक्रवारच्या दिवशी पूजेला लागतात, त्यामुळे मग मी आलतेवर तोडायला म्हटलं चला तुम्हाला शेअर करूया. बाकी जर याचं बघायला गेलं तर काळजी मात्र भरपूर असते. पुढे थोडं थोडं तुम्हाला दाखवेन की बाबा दादा काय करतात काय नाही. आणि खताबद्दल मी रेग्युलर तुम्हाला सगळं सांगत असते. तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप कसं केलं आहे, काय केलं आहे किंवा छोटी मोठी जी असेल ती माहिती मी दिलेली आहे. आता परवाच्याच व्हिडिओमध्ये मी दाखवले कसं लावलं जातं, काय लावलं जातं. आता सध्या पांढरं गुलाब जे आहे ना ते पण येतं. आणि हिथं बघा एक ढापी, त्याला कळ्या किती आलेल्या आहेत बघा. असं पहिलं येत होतं ना तसं मध्ये थोडंसं बंद झालेलं. एक ताई म्हणली की थंडीमुळे पण होतं, तर हो थंडीमुळे पण होतं, पण आता छान येत आहे. बरं, तुम्हाला जर झाडं कटिंग करायची असतील तर अजून एक टिप्स बघा. ज्यानं कट करतात त्या कात्रीला म्हणजे कुठल्या जर झाडाचं फंगस असेल तर पुढच्याही झाडाला होतं, म्हणून ॲलोवेरा जे असतं ना ते अशा पद्धतीने घासायचं, म्हणजे का याचं त्याला फंगस लागत नाही.
ते बरं काय
तांडकुडू खाल्ला.
दांडी वाढून काढायची ते.
हा?
वाढून काढायची असते.
पहिलं मोगऱ्याचं फुल. 32 पाकळी आहे बरं का ही.
का ते बागेत सोडायचं का नाही तुम्हाला, म्हणजे अवघडच आहे जरा.
अवघड कशाला, लायकी म्हणा की.
होय. लायकी लायकी.
कुठली बाग कुठली, ही माझी बाग आहे. फुलच आहे ना हो. हे हे
हा, फुलं काढ नको.
का? हे
अजून त्याला ए हात लावू नको, तोडून घालायची नाही ती.
मग?
शोची आहे ती.
दादासोबत कधीही फुलं तोडायला गेली तर जसं तुम्ही म्हणता ना भिवून असते, तसं मी पण भिवून असते, पण थोडं का होईना वांदो का म्हणजे करूनच येते, कारण होतंच. एक फूल मला दिसलं ते थोडंसं उमलायला अजून एक 2 दिवसात उमललं असतं, पण मी ते तोडलं पटकन. लगेच दादा म्हणले तुझी कुठं म्हणजे कुठल्या बगीच्यामध्ये सोडायची तुझी लायकी नाही, जिथं जाईल तिथं वरबडायची कामाची आहे. असं त्याच्यानंतर आले, मग चहा वगैरे ठेवला, आता देवपूजेला सुरुवात करत आहे. बरं, काल जे मला बऱ्याच जणी म्हणल्या का नाही, ज्यांचे गैरसमज झाले की गोल करणं, गोल म्हणजे काय, आपलं ध्येय. मी गोल कशाला म्हणलेली, त्या ध्येयाला बोलली होती. गोल आपले लिहून ठेवणे म्हणजे काय, पुढं भविष्यात तुम्हाला काय करायचं आहे, तुमची स्वप्न काय आहेत, कुठल्या गोष्टी तुम्हाला अचीव करायच्या आहेत, त्याला आम्ही गोल म्हणतो. ना की एखादी गोष्ट तुम्ही लिहिणे आणि त्याला गोल करणे म्हणजे तो गोल नव्हे. आता तुमचं म्हणजे कन्फ्युजन जे आहे ते दूर झालं. आणि बघा आज शुक्रवार आहे, छान अशी वही घेऊन या, महिन्याचे हिशोब लिहित चला, बजेट करत चला, बजेटनुसार राहा. तुम्ही आज हजारो कमवा किंवा लाखो कमवा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बजेट ठेवून राहणं गरजेचं आहे. आणि एकदा का तुम्हाला सवय लागली ना की तुम्हाला कळतं की बाबा आपलं येणं किती आहे, जाणं किती आहे, आपण एखादी गोष्ट विनाकारण किती केलेली आहे, गरजेची किती केलेली आहे, काय आहे, खूप कळतं. आणि त्यातून ना तुम्हाला पुन्हा त्या तुमच्या अंगवळणी सवयी लागतात. जर तुम्ही समजा एक्स्ट्रा फालतू काही जर खर्च करत असाल तर तुमचा थोडासा हात आवरला जातो का. तुम्ही ज्यावेळेला पुढच्या महिन्याचा हिशोब करता ना तर त्या आदल्या महिन्याच्या वहीमध्ये तुम्ही एकदा जरूर बघा की या महिन्यात मी फायद्याचं काय केलं, तोट्याचं काय केलं किंवा कुठली गोष्ट चांगली केली. त्यामुळे ती आपल्याला एक सवय लागत जाते. अगदी दोघांपैकी कुणीही असू दे, आता नवरा बघत असेल सगळं, नवऱ्याने बघू दे, त्यांना सांगा. आज शुक्रवार होता, त्यामुळे मी काय केलं की पहिली सगळी देवपूजा जी आहे ती करून घेतली. त्याच्यानंतर मंगल कलश बघा, ज्या वेळेला त्यांचं भांडं जे आहे ते स्वच्छ करतो, मंगल कलश किती उठून येतो. आणि तुम्हाला एक सांगू, ज्या वेळेला आपण साज सजावटीची पूजा करतो, जेव्हा म्हणजे देवीचा शृंगार करणं असू दे किंवा सजवणं असू दे, खूप फुलं वाहणं असू दे, यानं काय होतं, आपल्या मनाला मानसिक समाधान मिळतं. आणि हे मानसिक समाधान सगळ्यात मोठं आहे. आता तुम्ही इथं बघायला गेलं, तुम्ही फूल न वाहता किंवा देवांना थोडंफार न सजवता तुम्ही कितीही मनाभावाने म्हणजे मनापासून पूजा करा, अगदी अंतरात्म्यातून पूजा करा, तुम्हाला ते पूजा केलेलं फळ मिळणार आहे. देव तर काय सजवा नाही तर तसंच पूजा करा, साधी सिंपल करा, फूल न वाहता सुद्धा तो तुमची म्हणजे भावना बघणार आहे की तुम्ही किती भावनेने करता. पण ज्यावेळेला तुम्ही थोडंसं सजवता, थोडीशी फुलं वगैरे वाहता, एकदम छान सुंदर देवघर दिसतं, त्यावेळेला तुमचं मन पॉझिटिव्ह होतं. आणि तुम्हाला खरं सांगू, ह्या दोन्ही पण गोष्टी गरजेच्या आहेत. आपला जो आत्मा आहे तो मनापासून आपण किती करतो हे पण महत्त्वाचं आहे, पण तेवढंच तुमच्या मनाला त्यांना बघून, ते सजवलेलं बघून, ते सुंदर सगळं बघून जे समाधान मिळणार आहे ना ते पण महत्त्वाचं आहे. दोन्ही पण गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कारण का त्यांना पॉझिटिव्ह ऊर्जा येणार आहे तुमच्यामध्ये आणि तुम्ही छान म्हणजे तुमचं पूर्ण रुटीन जे आहे ते करणार आहे किंवा मनाला तुमच्या छान वाटणार आहे. आणि हे पंचपाळ जे आहे ना ते मी बाप्पा मोरयामधून घेतलेलं आहे. त्याची म्हणजे पूर्ण डिटेल्स वगैरे त्यावेळेला दिलेल्या होत्या, कारण मला पुन्हा कमेंट आहेत भरपूर साऱ्या जणींच्या. जर कोणाला हवं असेल, बाप्पा मोरयामधून स्वामींची मोठी मूर्ती घेतली होती, पंचपाळ, अत्तर वगैरे खूप साऱ्या गोष्टी आहेत, तर त्यांना मी नंबर उद्याच्या व्हिडिओमध्ये देईन. फक्त पाहिजे असेल तर मला जरूर सांगा. कुठून घेतला तर तुम्हाला कळलं. आणि 500 रुपये त्याची प्राईज आहे. आता थोडी कमी जास्त होऊ शकते, जास्तच म्हणेन मी आता, कारण सगळं वाढलेलं आहे. कमी काय कुठले रेट होणार नाहीत, वाढतच जाणार आहेत. असो, ही भाजी जी आहे ती रात्री आणलेली होती. एक तर आमचा भाजीचा दिवस असतो बुधवार, पण बुधवारच्या दिवशी दादाला जमलं नाही, त्यामुळे त्यांनी गुरुवारी जेवढी लागते तेवढी आणलेली होती. आणि रात्री लेट झाला म्हणून मी काहीही काढलं नाही, आहे तसंच ठेवलं. आणि आता म्हणलं, आणि सकाळी पण मी जर माझं पुढचं काम आहे म्हणून जर असंच ठेवलं तोपर्यंत कोथिंबीर वगैरे सुकून जाईल. लगेच तिथंच बसले, सगळं पडू दे काम म्हणलं, पण जे काय असेल ते व्यवस्थित काढून धुवून स्वच्छ करून ठेवलेलं बरं. कोथिंबीर नीट केली, पुन्हा जे वाटाणा होता सोलून ठेवला. कारण हे आपण म्हणतो ना की आताचं काम आता केलं तर ठीक, नाही तर राहिलं तर राहिलंच.
आणि त्यांना मिळालेल्या संधींवर अवलंबून असते. पण ती मत्सर आणि सामाजिक तुलना म्हणजे सोशल कंपॅरिझन देखील नेहमी वाटते की मला आणखी हवे आहे.
अरे ताक.
हा लोभ.
नो, हे ना म्हशीचं दूध आहे, म्हस वेल्यानंतर जे दूध मिळतं ना ते, पण हे प्रॉपर चीक नाहीये, कारण 2-3 दिवस झालेत म्हणलेत.
4. निराशावादाचे आकर्षण, सिडक्शन ऑफ पेसिमिझम.
तर मला ही आता रेसिपी काय करायची नव्हती.
बाजारपेठेत किंवा अर्थव्यवस्थेबद्दलची निराशावादी आणि वाढीच्या कथा कंटाळवाण्या वाटतात.
ते आपले मामा दूध घेणारे, ते मला कसं करायचं काय कळेना. मी बघितलंय, मला आवडतंय खरवस म्हणून, पण ते ॲक्च्युअली कसं करायचं आणि आपल्या जतच्या फोन केला तर ते काय उचलीस ना.
चटकपट किंवा आपत्ती जलद आणि मोठ्या आवाजात येतात.
मग मुंबईच्याला फोन केला आणि तिनं मला सांगितलं असं असं कर.
आपले मन संकटांवर त्वरित प्रतिक्रिया देण्यासाठी विकसित झाले आहे.
आता तशा पद्धतीनं करून बघते. टोपात लाव म्हणते, म्हणजे कुकरला शिट्ट्या दे म्हणले, बघूया जमतंय का.
त्यामुळे आपण संभाव्य धोक्या.
बघा ताईनो, खूप दिवसातून मी म्हणेन की माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पहिल्यांदा मी खरवस शिजवत आहे. मला खरवस एवढा आवडतो ना, लहानपणी समजा आता आजीच्या तिथं काय म्हणजे तोटा नव्हताच, सारख्या त्या जर्शी गाया असू दे किंवा त्या म्हशी असू दे, त्या यायच्या आणि आम्हाला खायला मिळत होतं. पण मी कधी आईकडे गेले, कधी नसायचं, कधी असायचं, मी तिला आवर्जून सांगायची की कोणाचं जर झालं तर मला आण दूध आणि करून दे. लग्न झाल्यानंतर इकडं तर काय तसलं मिळतच नव्हतं, पण तिकडं कधी गेले तर मी आवर्जून सांगायची. मग आई कोणाची वेल आहे का बघायची, आणायची. ते जे चीक असतं ना ते बनवून त्याचे ते खिसून जो खीस केला जातो ना, तो उन्हात वाळवून जे खाल्ला जातो ना, तो मला प्रचंड आवडतो. पण तो मला आज कितीतरी वर्ष झालं खायला मिळालं नाही. म्हटलं नशिबाने चला स्वतःहून ते दूध द्यायला आले तर मी घेतलं, सगळं झालं. पण का करत आता पूर्ण रेसिपी पुढे जाऊन बघा. आता रेसिपी माझ्याकडनं काही चुकली असेल तर ते पण असू शकतं, तसं पण सांगा. पण ही रेसिपी काय म्हणजे अशी कोणाकडनं मी घेतले असं नाही, आपल्या मुंबईच्या आईकडनं घेतलेले आहे आणि ती आपल्यापेक्षा सगळ्या गोष्टी करून बसलेली आहे, तिला पण खूप आवडतं. तिनं जसं सांगितलं तसं केलं, पण इथं आता फॉल्ट काय झाला माहीत नाही. पण हो, हा काय आज मसवेल्या आणि संध्याकाळचा चीक आहे नाही, 2 ते 3 दिवसानंतरचा आहे, त्यामुळे कदाचित असू शकतं. पण मला म्हणतात ना, हा मूड एवढा झाला कारण ती उत्सुकता होती की वड्या पडतील आणि कधी एकदा मी खाते. <laughs> भले माझा आज शुक्रवार होता, उपवास होता, पण तरी पण म्हटलं की दुधाचा आहे चालेल, पण खायची इच्छा होती. पण काय तो पूर्ण प्लॅन जो आहे तो फसकटला. असो, आज तुम्हाला मी दोडका भात शेअर करणार आहे. आमच्याकडे ना नवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी टेंबलाई देवी आहे बघा, मी आधीच्या घराकडे जिथं राहते तिथं टेंबलाई देवी आहे, तर तिथं दोडका भात उपवास सोडण्यासाठी बायकांना केला जातो आणि बायका सगळ्या तिथं जाऊन उपवास सोडतात. आम्ही जर नाही गेलो तर कोणीतरी घेऊन यायचं, त्याच्यावर आम्ही उपवास सोडतो. तो म्हणजे तिकडचं होतं ते सांगते बघा. पहिल्यांदा जिरं मोहरीची फोडणी टाकली, थोडेसे शेंगदाणे टाकले, कांदा घातलेला आहे, थोडासा टोमॅटो घालायचा आहे, थोडासा कढीपत्ता, आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची ही सगळं पेस्ट करून याच्यामध्ये घातलेले आहे. सगळं मोठं मोठं मी घातलेलं आहे, कारण का ऑलरेडी हे शिजलं जातं, त्यामुळे याला काही जास्त भाजायचं वगैरे टेन्शन नाही. गरम मसाला घातलेला आहे, थोडीशी हळद घातलेली आहे, आपले सगळे बेसिक मसाले थोडे थोडे घातलेले आहेत. आता तो जो दोडका भात आहे ना, एकदम सिंपल करतात तरी चवीला लागतो, कारण साहजिक आहे ते पूजेचं आहे. आणि हे जे आहे तूप आहे, पातेल्यात थोडंसं राहिल्यानंतर मी सगळं गाळून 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 काढलेलं होतं, फ्रीजला ठेवलेलं होतं, ते थोडंसं तूप घातलं, कारण आता आज तेल संपलेलं आहे, तेल आणावं लागणार. शनिवारच्या दिवशी आम्ही तेल वगैरे आणत नाही, त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी शक्यतो मी बाजार वगैरे जर ग्रॉसरी भरायची असेल तर सोमवार किंवा शुक्रवार. आता हे माझं जे आहे ते आहे, मी सांगितलं, बाकी असं नाही की बाबा त्याच्यामागं काही शास्त्र वगैरे आहे, पण मी ते पहिल्यापासून फॉलो करत आले की सोमवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी हे 2 दिवस असतात आमचे बाजारचे. आधीमध्ये गरज लागली तर आणतो, पण महत्त्वाचं ते आहे. असो, त्याच्यानंतर थोडंसं पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलं, याला थोडीशी उकळी येऊ दिली आणि मग घातलेला आहे तांदूळ. मस्त असा दोडका भात जो आहे तो आपला तयार होतो. हा दोडका भात जरूर करून बघा. काही जणी आता म्हणतील की अरे उपवास सोडायला तुम्ही वापरता, चालत नाही, कारण का काही जणींचं म्हणणं आहे की दोडका हा उपवासाला चालत नाही, पण आमच्याकडे उपवास सोडण्यासाठी खाल्ला जातो. आता त्याला काय ज्या त्या गावची पद्धत वेगळी आहे. 5-6 शिट्ट्या दिल्या, सगळं दिलं, मला वाटलं झालं असेल व्यवस्थित. पहिल्यांदा बघितलं झालं नव्हतं, मग आणि शिट्ट्या दिल्या, पुन्हा आणि शिट्ट्या देऊन बघितलं तर बघा शेवटी काय निघालंय, तुकडं तुकडं तुकडंच निघालंय. मला असं वाटायला लागलं मग याला उकडून घेण्यापेक्षा डायरेक्टली गूळ टाकून शिजवलं असतं तर ते बरं झालं असतं. असू दे म्हटलं, आता दुसरं काय होतंय बघूया, दुसऱ्याचं पण सेमच झालेलं आहे. मग त्याच्यानंतर चाळणी घेतली, त्यात ओतलं पाणी, पाणी म्हणलं खाली जाईल, ते डॉगींना घालूया, वरचा चक्का जो राहतोय तो आपण खाऊया. म्हणलं वडी राहू दे, असं तरी चुरा तरी खायला मिळेल. असं आता भात वगैरे झालेला होता. आज ना दोडका भात, थोडंसं चपाती वगैरे जे काय असेल ते रात्रीचं शिल्लक होतं, त्यामुळे एवढंच जेवण.
तर मेघाकडचं पार्सल आज मिळालेलं आहे, थोडंसं लेट मिळालं. तर बघू शकता, ही आहे मॅजिक क्रीम. तर दादा जे वापरतात ते ह्या क्रीमबद्दल बोलतात की बाबा खूप दिवस झालं वापरतोय, वांग वगैरे गेलेला आहे, क्रीम कशी आहे? तर बघा, हे अशा पद्धतीनं आहे. याचा नंबर देत आहे मी वरती स्क्रीनवरती. बाकी मी भरपूर वेळा शेअर केलेला आहे, सगळी माहिती तुम्हाला तिच्याकडून मिळेल. फक्त मी आमचा रिव्ह्यू जर द्यायचा गेला तर एक नंबर बेस्ट रिव्ह्यू आहे, एवढं मात्र मी तुम्हाला म्हणजे रिव्ह्यू हा देत असेल. दादाला कमीत कमी 1.5 महिना तरी जात असेल. हे काही साबणं आहेत, टॅनिंग वगैरे अशा खूप साऱ्या गोष्टींसाठी ह्या साबणा ज्या आहेत त्या वापरल्या जातात. यावेळेला तिने ना मला पाठवताना हे 3 साबण पाठवलेले आहेत, हे 3. आणि पुढचे जे आहे ते एक छोटूसा कसला साबण आहे काय माहीत, एकदम छोटा आहे. साबण आहे का चॉकलेट आहे काय माहीत, लिप बाम टाईप आहे बरं का. कारण मी बघितलं ज्यावेळेला असं लावलं ना, असं लागताना दिसत नाही लागल्यागत, पण नंतर ना हे हळूहळू हळू आहे ना असं लालमध्ये होतं, म्हणजे लाल कलर होतो याचा. तिने एक मला कानातलं पाठवलेलं आहे, अमेरिकन डायमंड काहीतरी बोलली मला ती, छान आहे वापरून बघ म्हणली, तू आता साड्यांचं वगैरे करते तर त्याच्यासाठी. हे बघा मस्त आहे ना, किती सुंदर दिसतंय बघा एकदम असं म्हणजे जसं लाईट त्याच्यावर पडेल ना तसं ते एकदम चमकदार होत आहे. अमेरिकन डायमंड जे असतं ना ते चमकतं जास्त प्रमाणात. तुम्हाला दिसतंय का बघा, कॅप्चर होतंय का? हां झालं कॅप्चर. हे पहा किती सुंदर दिसतंय ना. कान पाठवलेला आहे मेघाचा, स्क्रीनवरती नंबर आहे ताईनो, आणि तुम्हाला हवा असेल तर तिला कॉन्टॅक्ट करा, सगळी माहिती जी आहे ती घ्या. चला मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.